नमस्कार मंडळी, आपल्या ॲग्री किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. सणासुदीच्या खास प्रसंगी आपल्या कुटुंबासाठी झटपट आणि सोपी tandalachi kheer बनवा. पारंपरिक चवीने भरलेली ही kheer केवळ काही मिनिटातच तयार होते आणि सर्वांना ही नक्की आवडेल. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. तर चला सुरू करूया. त्यासाठी इकडे मी वाडा कोलम भात शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बासमती आंबेमोरही घेऊ शकता. त्यानंतर साखर, मलाईदार दूध म्हणजे साय असलेलं दूध, साजूक तूप, केशर सिरप किंवा केशर दूध, जायफळ वेलची पूड, ओल्या खोबऱ्याचे तुकडे, तुम्ही किसून चोयही घेऊ शकता, पाणी आणि काजू बदाम पिस्ताचे असे उभे तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात आपण ओल्या खोबऱ्याचे तुकडे घालूयात. तुम्ही जर किसून चव घेत बनवली खोबऱ्याची तर मिक्सरच्या भांड्यात वाटू नका. त्यानंतर शिजवलेला भात घालूया. साखर तुम्हाला हवं तर तुम्ही गुळही घालू शकता आणि पाणी घालून थोडं 1 मिनिट असं फिरवून भरडच वाटायचं. आता उरलेलं पाणी घालून पुन्हा एकदा 5 ते 6 सेकंद फिरवून घ्यायचं. थोडं भरडच असलेलं बरं, पीठ करू नका. हे बघा, असं खूप जास्त बारीक पीठ करायचं नाही. आता एका भांड्यात साजूक तूप घालूया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. त्यानंतर थोडे ड्रायफ्रूट्सचे तुकडे परतवून घेऊयात, त्यामुळे खिरेमध्ये खूप छान लागतात. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही अजून बेदाणे वगैरे पण ॲड करू शकता. त्यानंतर लगेचच त्यात दूध घालूया.
आणि वाटून घेतलेला भात व खोबरं घालायचं. हे सर्व एकत्रच तुम्ही लगेचच घातलं तरी चालेल. केशर दूधही घालूयात. केशर दूध बनवण्यासाठी गरम दूध थोडंसं करायचं 1-2 चमचे आणि त्याच्यामध्ये 3-4 अशा किंवा आवडीनुसार केशर अशा कांड्या त्या रेषा घालून ठेवायच्या थोडा वेळ अगोदरच, म्हणजे त्याच्याने छान रंग येतो. सर्व ढवळून एक छान उकळी घ्यायची. आणि जायफळ वेलची पूडही घालून ढवळून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा थोडीशी पातळ करायची, तुम्ही हे थोडंसं दूधही वाढवू शकता जर पातळ हवी असेल तर, आणि जर घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं अजून उकाळा घ्यायचा आणि गॅस असा बंद करायचा. तर मंडळी, कशी वाटली Recipe? अगदी झटपट बनणारी tandalachi kheer तयार आहे. मस्त गरमागरम सर्व करा. सणासुदीला किंवा कोणी पाहुणे अचानक आले तर नक्की बनवा. वरून छान केशर, उभे काजू बदाम पिस्ताचे तुकडे घालूयात. तर कशी वाटली Recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त Recipe घेऊन. धन्यवाद.